मस्त अशा वड्या आपण तळून घेत आहोत. इथे पाहू शकता आम्ही गॅलरीमध्ये आळूची झाडं लावलेली आहेत आणि अगदी 3-4च गंडे आहेत आणि किती छान पानं आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला जर आळूची पानाचे म्हणजे वड्या खायच्या असतील त्याच्यासाठी शेतातच जायची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये अगदी दुसरी तुमची फुलाची वगैरे झाडं असतील तर त्याच्यामध्ये एक दोन दोन गंडे लावू शकता आणि त्याच्यापासून खूप सारे तयार होतात. मी आता छोट्या कुंड्यातनी पण लावलेले आहेत. आता पुढच्या वेळेस तर खूप सारी पानं निघतील. आणि आत्ताच पहा 20-25 पानं निघलीत. आणि हे पाहू शकता, हे जे एक एक पान ठेवलंय मी, हे कोमाचं पान आहे. हे पान काढायचं नसतं, कारण हे जर पान काढलं तर आपली ही पानं मोठी होत नाहीत, मग लहानच राहतात. त्यामुळे कोमाचं पान तसंच ठेवायचं. आणि आता आपण ह्याच्या वड्या बनवणार आहोत, घरात नेऊया. आपण कट करून घेणार आहोत आणि पाहू शकता किती छान पानं आहेत. आणि हे जे दांडे आहेत, ह्या दांड्यांची पण भाजी केली जाते. आणि दांडे किती छान आहेत, ह्यांच्यापासून आपण ह्याची पण भाजी करू शकतो, ह्याची सोलून आणि गरगाटी पण होती आणि सुकी पण भाजी होते.
गरगाटी.
हे असं ह्याला आपण साफ करू शकतो. पण आता मी काय करणार नाहीये, मी फक्त वड्या करणार आहे आपल्या घरच्याच पानांपासून. हे पाहू शकता किती छान छान मोठी मोठी पानं आहेत. अशी आता आपण कट करून घेऊया, ह्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तसं तर ह्यांना घाण बिलकुल नाहीये, कारण हे आपण घरीच लावलेले आहेत, त्यामुळे घाणीचा प्रश्नच येत नाही. आणि एकदम चांगल्या गोडाच्या पाण्यावरती, प्यायच्या पाण्यावरती म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि एवढ्या पाण्यामध्ये पानांमध्ये सॉरी पानांमध्ये किती वड्या होतील, एका एका पानाची एक वडी सुद्धा होऊ शकते. हे पाहू शकता. आता ही सगळी पानं मी साफ करून घेते. आणि हे दांडे पहा कसे मजबूत आहेत, किती छान आहेत. ही खताची कमाल असते. ही पानं आपण धुवून घेणार आहोत. तिथं पाणी घेतलेले आहे. आणि ही छोटी जी पानं आहेत आळूची, दुसऱ्या पण कुंड्यात मी लावलेले आहे, तर त्याची पानं आता थोडी लहान आहेत. कसं टप्प्याटप्प्याने ती मोठी होतात, तर ही लहान लहान पानं आहेत, तर ही पण आपण ह्याच्यामध्ये धुवून घेऊया. आणि ह्या पानांपासून आपण गरगाटी भाजी बनवणार आहोत. आणि हे जे दांडे आहेत ह्याचा पण आपण साळून ह्याची भाजी बनवूया. रेसिपी जमलीच तर टाकल, नाही जमले तर नाही टाकणार. आणि आता ही जी पानं आहेत आपली मस्त फ्रेश अशी, ही पण स्वच्छ धुवून घेऊया आपण. खूप सारी पानं आहेत, हे पाहू शकता. ह्यातनं जेवढे बसतील तेवढ्याच्या वड्या करणार आणि बाकीचं हे करणार. आणि हा जो चीक आहे, ह्याचा पानांचा, हा जर आपल्या कपड्यांना लागला तर लाल डाग पडतात, त्यामुळे त्याच्यापासून आपले कपडे वाचवून ठेवायचे. हे पाहू शकता. आता मी हे सगळी पानं छान धुवून घेते याच्यामध्ये. तसं तर ह्याला धुण्यासाठी असं घाण काय नाहीये, फक्त धूळ वगैरे आहे, म्हणजे कसं धूळ बी असते उडालेली गॅलरी, तर ती साफ करून घेऊया आपण. अगदी एक पाण्याने धुतलं तरी चालू शकतं. तुम्ही किती पाण्याने धुवू शकता, मी एकच पाण्याने धुणार आहे, कारण ही पानं पूर्णतः स्वच्छ आहेत.
पाहू शकता मी ही सगळी आळूची पानांचे देठ साफ करून असे चिंबून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं दोन पानं ठेवलेली आहेत. ही जी असे साले आहेत आपले, हे देठ काढायचेत आपल्याला. हे पहा, हे मस्त असे फ्रेश पानं आहेत आणि ह्यांची ही जी देठ आहेत हे थोडेसे आपल्याला काढायचे हे अशा पद्धतीत. हे खूप जाड देठ आहेत त्यामुळे काढायचे आहेत आणि एकदमच पातळ असतील तर नाही काढले तरी पण चालतील. अशाच पद्धतीत मी हे सगळे देठ काढून घेतलेली आहेत. म्हणजे हे शिरा हे पहा अगदी सहज निघतात, कारण ह्या खूप जाड जाड असतात. आपल्याला जेव्हा वळकुटी वळायची असते त्यावेळेस थोडा प्रॉब्लेम येतो त्यामुळे. आणि आता हे लाटणं आहे, ह्या लाटण्याच्या साहाय्याने ह्या शिरा असे हे करून घ्यायच्या, चिंबून घ्यायच्या. अशा पूर्णतः सगळ्या शिरा ह्या चिंबून घ्यायच्या आपल्याला. हे पाहू शकता, ज्यामुळे हे जे पान आहे जेव्हा आपण वळकुटी करतो म्हणजे तेव्हा हे अशी आरामात होते, बिलकुल ह्याला काय प्रॉब्लेम येत नाही. पाहू शकता. आणि जर तुम्ही असंच पान ठेवलं आणि ह्याची वळकुटी करायला गेला तर इथं पाहू शकता हे कसं होतंय, होतच नाहीये. त्यामुळे ही शीर काढणं गरजेचं आहे. आणि आता मी पुढचं. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळूच्या पानांच्या वड्या करून, जे की आपण घरची जी पानं काढलेली आहेत स्वच्छ धुवून ठेवलीत त्याच्यापासून बनवणार आहोत. इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच ही चिंच मस्त भिजत घातलेली आहे आणि ह्यातच गूळ पण आपण भिजत घातलेला आहे. हे आपण ह्याच्यामध्ये कालवून घेऊया हे पाणी सहा आणि हे चिंच काढून घेऊया बाजूला. आणि आपण आजच्याला वड्या बनवण्यासाठी एकदम साधा आणि सोपी पद्धत वापरणार आहोत, झटकीपट तयार करणार आहोत वड्या. त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची वाटून वगैरे असं काहीही घालणार नाहीये. तुम्ही पाहू शकता हे चिंच गुळाचं पाणी ह्यात टाकून घेतलंय मी आणि ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून आपण हे धुवून घेऊया चिंच, ज्यामुळे. आणि ह्यातच आता आपण हे तीळ पण टाकणार आहोत, सोबतच जिरं वाटलेलं नाही, कच्चच आहे. ह्याच्यात लाल तिखट टाकणार आहोत कारण आपण लाल तिखटामध्ये बनवणार आहोत. एक दोन मोठे चमचे लाल तिखट टाकले, सोबतच त्यात हळद आणि चवीनुसार मीठ पाहू शकता. आणि हे अशा पद्धतीत आपण हे बनवणार आहोत. अगदी साधी आणि सोपी पद्धत, बिलकुल झंझट नाही आणि तरी पण खूप छान आणि टेस्टी होतात. पाहू शकता, हे पहा, हे आता आपण टाकून दिला हा चौथा चिंचचा आहे तो. आणि छान हे पीठ कालवून घ्यायचंय आपल्याला डाळीचं.
आता अशा पद्धतीत हे पीठ मी कालवून घेत आहे आणि हे लाल भडक दिसत आहे कारण की आपण ह्याच्यामध्ये लाल मसाला घातलेला आहे. खूप छान लागतं हे. आणि हिरव्या मिरचीचा हवा असेल तर ह्याच चॅनलवरती मी वड्यांची रेसिपी अगोदर टाकलेली आहे, जी तुम्ही जाऊन पाहू शकता. हिरव्या मिरचीची आणि पूर्ण अशी सविस्तर माहिती देऊनच बनवलेली आहे. पीठ आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असंच मळून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, एवढंच घट्ट आणि एवढंच पातळ, ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ नकोय आपल्याला. आता ही जी चाळण आहे ह्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं, ज्याच्यामुळे वड्या खाली चिकटणार नाहीत. तर पाहू शकता माझ्या हात खरकटे आहेत पिठाचे, त्यामुळे मी आता तसंच लावत आहे, कारण आता धुण्याचा माझ्याकडे वेळ नाहीये असं समजू शकता तुम्ही. हे पहा, आपण याला तेल लावून घेतले आणि आता आपण आळूच्या वड्या करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथं हे पान असं हातरून घेणार आहोत अशा पद्धतीत आणि ह्याला पीठ आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे मस्त असं. आता ही पानं खूप मोठी आहेत, त्यामुळे आपण ह्याच्यासाठी 2 पानं यूज करूया एका वळकुटीसाठी. आणि अगदीच तुम्ही एका वळकुटीसाठी 4 पानं जरी यूज केली तरी पण छान लागतात आणि वळकुटी पण खूप अशी मस्त मजबूत जाड होते. पण आपण आता 2च पानं यूज करूया. आणि पीठ पाहू शकता घट्ट असल्यामुळे कसं लागतंय ते. आणि आता हे पान आपण असं टाकूया ह्याच्यावरती आणि ह्याला पण पीठ लावून घेऊया. तुम्हाला मी अशाच पद्धतीत एक वळकुटी करून दाखवते आणि अशाच पद्धतीत तुम्ही बनवू शकता, खूप छान लागतात आणि बिलकुल वळकुट्या सुटत पण नाही, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे पहा, आणि सगळ्यांनी लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर पण करा. हे पानं खूप मोठी आहेत आणि आता ह्याला आपल्याला असं पलटून घ्यायचं आहे, इथं चिटकून घ्यायचं, सोबतच ही बाजू पण अशीच पलटून घ्यायची, ज्यामुळे वळकुटीला छान शेप येतो. आणि इथं पण आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे, पाहू शकता हे असं पीठ लावून घ्यायचं. आणि जे पानांना आपण शिरा त्यांच्या चेपून घेतल्यात त्यामुळे आपल्याला जी ही वळकुटी आपण करतो ती अशी आरामात वळली जाते. आणि असं दाबून घ्यायचं एकदम सगळीकडनं वळकुटीला. तुम्ही पाहू शकता मी 2च पानांची बनवली आहे तरी पण छान मोठी होती या.
थोडंसं मध्ये आधी इथं दाबायचं, कडचं बाहेर येत असेल तर असं म्हणजे शेप देऊन घ्यायचा. हे पाहू शकता. आता ही आपली वळकुटी तयार झालेली आहे. थोडंसं इकडं जर सुटल्यासारखं वाटत असेल तर असं हे चिटकून घ्यायचं आपल्याला, इथं पण चिटकून घ्यायचं. मस्त अशी आपली ही वळकुटी तयार झालेली आहे. इकडनं किंवा इकडनं पाहू शकता. आणि आता ही आपल्याला ह्याच्यात अशी ठेवून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सगळ्या करून घेऊया अगोदर. आपल्या वड्या आता तयार झालेल्या आहेत, इथे पाहू शकता आपल्या 5 वळकुट्या झालेल्या आहेत. आणि ही एक मोठी वळकुटी केली मी एकदम 5 पानांची, कारण मला कंटाळा आलता पूर्ण खेळण्याचा. एवढी पानं हे काय काय 3 पानं काय 2 पानं असं केलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे पाणी घेतले या लोखंडाच्या कढईमध्ये एवढं, आणि ह्याच्यातच हे ठेवून द्यायचं आपल्याला. आणि हे गॅसवरती आपण ठेवून देणार आहोत आता. आता आपण गॅसवरती ठेवलेलं आहे, थोडं पाणी उकळेपर्यंत गॅस फुल ठेवूया आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून देते मी. आणि सोबतच आता पाणी उकळल्यानंतर आपण अर्ध्या गॅसवरती ह्या वड्या एक 15 ते 20 मिनिटं शिजून द्यायच्यात आपल्याला. मस्त अशी आपली आळूची वडी शिजून झालेली आहे, पाहू शकता. आणि आता ही खूप गरम आहे, त्यामुळं थोडंसं आपण तिला गार होण्यासाठी ठेवूया. पाहू शकता कशा वाफा निघतात ते, नंतर चिटकतील, त्यामुळं मी आत्ताच त्यांना थोडंसं सुट्टं करून घेत आहे. हे ते पाहू शकता. आणि आता आपल्याला यांना गार करायचे आहेत आणि मग लागल तसं तुम्ही तळून खाऊ शकता किंवा अशाच कट करून खाल्ल्या तरी पण चालू शकतात. किती मस्त झालेले आहेत. आता आपल्या जे आळूच्या वड्या केलेल्या आहेत हे वळकुट्या छान गार झालेल्या आहेत मस्त. आणि गार झाल्यानंतर न कट करायला पण छान. आता आपण सगळ्यात मोठी वळकुटी कट करूया, हे पाहू शकता. आणि आता आपल्याला जास्त पण पातळ कट करायच्या नाहीयेत, एकदम मीडियम साईज मध्ये करायच्या आहेत. हे पाहू शकता, अशी साईज ठेवायची आपल्याला, कारण जादा जर पातळ केल्या तर त्या तेलामध्ये सुटतात, त्यामुळे हे पाहू शकता ही थोडी जास्त पातळ झाली. आता ह्या अशाच पद्धतीत मी सगळ्या वड्या कट करून घेत आहे. आणि तुम्हाला जर सगळ्या खायला नको असतील तर तुम्ही ह्यातल्या 1-2 वळकुट्या तळू शकता आणि 1-2 अशाच खाऊ शकता, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पण खाऊ शकता. अगदी बाहेर ठेवलं तरी ह्याला काही होणार नाही. आणि ही जेवढे आपण जास्त पानांची वळकुटी बनवतो तेवढी मोठी होते. हे पाहू शकता किती छान झाले. आणि सोबतच मी इथं तेल पण तापायला ठेवलेलं आहे, तिथे पहा गॅसवरती त्याच कढईमध्ये. आता तेल तापेपर्यंत मी या सगळ्या वड्या कट करून घेते वड्या. आता आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत, इथे पाहू शकता मस्त अशा. आणि ही जी आपण भांड होतं ह्याच्यावर झाकण ठेवलेलं होतं, ह्यातच आपण वड्या काढणार आहोत. थोडंसं याला पुसून घेऊया.
जाळीत वगैरे काढायच्या ऐवजी मी आता ह्यातच काढणार आहे. तेल आपलं तापायला ठेवले, आपण पाहूया तेल थोडंसं तापलंय का. तेल पण छान तापलेलं आहे. दीदी झाऱ्या दे ग. आता ह्याच्यात ह्या वड्या आपण अशा पद्धतीत सोडून घेऊया. जेवढ्या बसतील तेवढ्या आता ह्याच्यात सोडून घेणार आहे मी. आणि अशाच पद्धतीत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि मस्त टेस्टी अशा खुरपूस. हे जे बुलबुले आहेत हे शांत होईपर्यंत आपल्याला ह्यांना पलटी करायचं नाही. आता थोडे थोडे शांत व्हायला लागलेत आणि पहिल्यांदाच तेल जास्त गरम पण असू शकतं, त्यामुळे तेल पण जादा गरम नको, कारण जळतात मग, नॉर्मलीच हवं. हे पहा कसे मस्त आता फुगून वरती यायला लागलेत आणि आता हे मस्त क्रिस्पी व्हायला लागलेले आहेत. पाहू शकता किती छान. आणि थोडंसं जास्त वेळ तेलात ठेवल्यानंतर छान कडक होतात. आणि ह्यांना लगेच आतमध्ये त्याच्यामध्ये उन्हातलं किंवा काय झाऱ्या वगैरे घालायचं नाही, ज्यामुळे ह्याचं वळकुटी सुटली जाते. हे पाहू शकता किती छान झालेले आहेत. मी कॅमेरा बिलकुल बंद न करताच करून दाखवले आहेत. हे पहा एकदम मस्त अशा आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता छान कलर पण आलेला आहे. तसंही आपण लाल तिखट वापरल्यामुळे ह्याला लाल कलर छान आलेलाच आहे. मस्त अशा आपल्या वड्या तळून होत आहेत. इथे पहा ही थोडीशी वडी गार झालेली आहे आणि किती छान झाली, एकदम मस्त असे तीळ वगैरे दिसत आहे त्याच्यामध्ये. पूर्ण त्याचे येडे सुटल्यानंतर न पाहू शकता आतमध्ये किती छान वाटते ते.